आजचं उपोषणाचा आमचा एकच विषय आहे की अच्युत नांदवटे, उपप्रादेशिक अधिकारी, छत्रपती संभाजीनगर पर्यावरण मंडळ, हे आल्यापासून पूर्ण कंपन्याला, उद्योगपत्यांना त्रास चालू आहे. हे कुणाचीच कामं करत नाहीत, खोटे लायसन काढतात, त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत. आणि हे अधिकारी अड्डी क करप्शनमध्ये गेलेले आहेत आणि हे अटकसुद्धा झाले आहेत, यांना रंगे हात पकडले घेण्यात आलेले आहे. याचेसुद्धा माझ्याकडे पुरावे आहे. हे पुरावे तुम्हाला दाखवू शकतो की हे कसे क लोकांना खोटे लायसन देतात आणि हे यांचा मनमानी कारभार चालतो. तरी तात्काळ यांना यांची इथून बदली करण्यात यावी, जेणेकरून पर्यावरण जे होत आहे. पंकजाताई मुंडे यांनी सांगितलं होतं की एका मुलाखतीमध्ये की मी जर कार्यकर्त्याने एक फटाका जरी फोडला आणि प्रदूषण झालं तर मी तो सत्कार स्वीकारणार नाही. तर पंकजाताईला माझी विनंती आहे की आज आपल्या जिल्ह्याचे जे उपप्रादेशिक अधिकारी आहेत नांदवटे, हे एवढं प्रदूषण करतायत तर आपलं यांच्याकडे लक्ष गेलं पाहिजे आणि आपण यांची तात्काळ बदली केली पाहिजे, अशी माझी पंकजाताई मुंडे यांना, पर्यावरण मंत्री यांना विनंती आहे. आणि यांचे पुरावे म्हणून मी आपल्याला दाखवू शकतो. लोकप्रतिनिधी आमदार प्रशांत बंब यांनी स्मरणपत्र दिलं आहे की माझं काम करा. म्हणजे आमदाराचं काम जर होत नसेल तर मग नांदवटे एकूणच ऐकतात. पूर्ण यांचं मनमानी कारभार चाललेला आहे आणि जास्त प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. जसं त्यांनी ठाणेमध्ये भ्रष्टाचार करून अँटी करप्शनमध्ये गेले होते, तोच प्रकार इथं संभाजीनगरमध्ये चालू आहे. हा पुरावा म्हणून दाखवतो तुम्हाला. हे अच्युत नांदवटे यांचं एफ आय आर अटक झाल्याची, हे आपले आमदार प्रशांत बंब साहेबांचं स्मरणपत्र. स्वतः आमदारांनी तक्रार केली आहे त्यांच्या वैयक्तिक कामाची, तरीसुद्धा त्याची दखल घेता घेण्यात आली नाही, म्हणून आमदारांना स्मरणपत्र देण्याची वेळ आली. इतकी वाईट वेळ आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेली आहे. त्याच्यानंतर हे असे हे लायसन देणं, ज्यांच्याकडून फी न घेणे आणि जे लायसन दिले त्याला फक्त आठच महिने दिलेत, ज्यांची ज्यांना नोटीस काढलेली आहे ज्यांना नोटीस काढलेली आहे त्यांना फक्त एका दिवसात टाईम मिळतो आणि तात्काळ जर पैसे नाही दिले तर तात्काळ त्याचे लायसन रद्द करतात. हे जे पुरावे आहेत, हे बघा, एक इथं त्यांना नोटीस दिली एकतीस आठला आणि एकवीसला इकडं लायसन देतात. म्हणजे आता इकडं जे आहे तर यांनी ही दीड लाख रुपये फी भरली आणि त्यांना फक्त दिलं किती महिन्याचं, नऊ महिन्याचं. ने नियमाने नऊ वर्ष पाहिजे. आता यांना हे बघा, अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना एक हे दिली नोटीस आणि ते नोटीस अशी सात दिवसाचा कालावधी असतो, पण त्यांनी ते न करता तात्काळ ज तेवीस एकला तेवीस एक पंचवीसलाच रिफ्यूज केलेलं आहे. म्हणजे पूर्णपणे त्यांचा मनमानी कारभार चाललेला आहे आणि पूर्ण भ्रष्टाचार चालू आहे. तरी माझी विनंती आहे प्रशासनाला, इथं बी असंच आहे बघा, बावीस एक दोन हजार पंचवीस आणि तेवीस दोन हजार पंचवीस तात्काळ लायसन रद्द केलेलं आहे. का आता पैसे दिले नाही म्हणून, तरी तात्काळ या अधिकाऱ्याला इथून बडतर्फे करण्यात यावे किंवा या अधिकाऱ्याकडून चार्ज काढून घेण्यात यावे आणि तात्काळ यांची बदली करण्यात यावी, अशी आमची पॅन्थर कामगार संघटनेची मागणी आहे. माझं नाव वैभव अशोक दळवी, मी महाराष्ट्र राज्य पॅन्थर कामगार संघटनेचा. तरी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. अच्युत नांदवटे हटवा, अच्युत नांदवटे हटवा, अच्युत नांदवटे हटवा. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अच्युत नांदवटे हटवा, पर्यावरण वाचवा. अच्युत नांदवटे हटवा.